नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर हे बघा, आज माझ्या मिस्टरांच्या कंपनीतनं भेटलं आहे खूप मोठं गिफ्ट. तर गिफ्टमध्ये काय आहे चला बघूयात. मी पण नाही बघितलेलं, आत्ताच भेटलं आहेत. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर हे बघा, ही भरपूर अशी मोठी ट्रॅव्हल बॅग आहे आणि ही बॅग पूर्ण वस्तूंनी भरलेली आहे. तर यात काय वस्तू आहे चला मग आपण बघूयात. ठीक आहे, तुमच्यासोबत सर्व शेअर करते, कारण की माझ्या इथे काय होतं काय नाही असं वाटतं की तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे. तर मग चला बघूयात आत काय आहे ते. तर हे बघा मित्रांनो, माझ्या मिस्टरांच्या कंपनीतून गिफ्ट भेटलंय. तर ही पूर्ण ट्रॅव्हल बॅग आहे. ही बघा ट्रॅव्हल बॅग आहे मस्त. तुम्हाला मी नंतर दाखवते उभी करून, कारण की या ट्रॅव्हल बॅगमध्ये काही वस्तू आहे. तर त्या काय वस्तू तुम्हाला दाखवते मी. बघा आपण आता खोलूया. हे बघा, यात काही गिफ्ट आहे, काही वस्तू आहे, तर काय काय बघू. तर हे बघा, यात काय काय भेटलंय कंपनीकडनं तुम्हाला मी सर्व दाखवते. ठीक आहे. तर हे बघा, हा रिन साबण आहे. त्याच्यानंतर हा पण सर्फ एक्सेलचा हा पण साबण आहे. बघा, मोठा कॉम्बो आहे हा, चांगला आहे, खूप छान आहे. त्याच्यानंतर हे पण सर्फ एक्सेलचे हे पण छोटे छोटे साबणच आहेत. त्याच्यानंतर हा पियरचा साबण आहे. आणि सर्व हे जे प्रोडक्ट आहे ना मित्रांनो, तर सर्व युनिलिव्हरचे प्रोडक्ट आहे. ठीक आहे, तर खूप छान आहे बघा, हा पेअरचा साबण आहे. त्याच्यानंतर हे काय आहे?
वाचत जाय.
ते काय आहे, Glow and Lovely, Fair and Lovely चेहऱ्यासाठी खूप छान आहे, मी यूज करेल. ठीक आहे, बघा खूप छान आहेत, मस्त आहे ग्लो अँड लवली. आणि हे पेअरचे साबण आहेत ना, तर याच्यात साबण हे 4 साबण आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे पण हिंदुस्तान युनिलिव्हरचा डव बार आहे, डव साबण आहे, हा पण अंगाचे साबण आहे सर्व. तर हा पॉन्ड्सचा डिम फ्लावर मोठा आहे पावडरचा, म्हणजे तोंडाची पावडर आहेत ना, तर ती पावडर ही मोठी पॉन्ड्सची. त्याच्यानंतर अजून काय आहे, हे बघा, ही कोको ग्लो व्हॅसलिन आहे बघा, खूप छान आहे व्हॅसलिन, ही पण व्हॅसलिन खूप छान आहे बघा. इतके सर्व प्रोडक्ट भेटलेले ना, एकदम छान आहेत मस्त. आणि हा रिन आहे बघा, हे बहुतेक I think bathroom धुण्याचा हा रिन आहे बघा. अजून बघू आपण, हा सनसिल्क शॅम्पू आहे, हा सनसिल्क शॅम्पू आहे बघा, खूप छान शॅम्पू आहे सनसिल्क. आणि सर्व प्रोडक्ट आहे ना हिंदुस्तान युनिलिव्हरचे. हे कम्फर्ट आहेत बघा, कम्फर्ट आपण कपडे धुतल्यानंतर नाही का कम्फर्ट वापरतो, म्हणजे कपडे धुल्याच्या नंतर हे कम्फर्ट वापरून कपडे त्याच्यामध्ये पिळून काढतात आणि नंतर वाळत घालतात. हे बघा खूप छान आहेत कम्फर्ट. त्याच्यानंतर हे लक्स साबण आहेत, 4 आहेत हे. त्याच्यानंतर हे Pond's bright beauty, I think माझ्या मताने हा पॉन्ड्स, ही पण क्रीमच आहेत बघा, ही क्रीम आहेत पॉन्ड्स.
त्याच्यानंतर हे विम बार आहे, हे पण चार साबण आहेत, विम बार कपडा भांड्याचे साबण आहेत बघा, हे हे पण छान आहेत. त्याच्यानंतर हा लाईफ बॉय, त्याच्यानंतर हा पण एक विम बार आहे छोटासा. खूप छान छान वस्तू आहेत. आणि इकडच्या पण कप्प्यात आहे, तुम्हाला इकडे पण दाखवते मी. ठीक आहे, चला बघू आता. इकडे पण आहेत. तर इकडे वाव, हे काय आहेत हे बघा. हे ना हे पूर्ण डवचे शॅम्पू आहे, छोट्या छोट्या पुड्या आहेत बघा, डव शॅम्पूच्या पुड्या आहेत ह्या.
एवढं दुकानात पडत आपल्याला.
हे बघा, हे डव शॅम्पू आहे ह्या. छान आहे, पूर्ण डव शॅम्पूचे पॅकेट दिलेले हे. हे बघा, छान आहेत, मस्त आहे. त्याच्यानंतर ही रिन पावडर आहे बघा, कपड्या धुण्याची रिन पावडर आहे ही. त्याच्यानंतर हे सर्फ एक्सलचे दोन पुडे आहेत, नाही सॉरी, सर्फ एक्सल ही पावडर आहे कपडे धुण्याची आणि हे लिक्विड आहे, सर्फ एक्सल लिक्विड आहे हे. हे बघा सर्फ एक्सलचं. त्याच्यानंतर वाव, हे काय आहे? किसान जाम आहे ना?
नाही रे.
फ्रेश टोमॅटो केचप आहे. हा सॉरी सॉरी, हे बघा, हे टोमॅटो केचप आहे बघा, खूप मस्त आहे, पूर्ण पॅकचप आहे किचन मध्ये यूज साठी. हा, त्याच्यानंतर ही पण सर्फ एक्सेल पावडर आहे बघा, ही सर्फ एक्सेल आहे. बस इतकंच आहे ना. आणि त्याच्याच बरोबर आहे बघ, हे बघा एकदम मस्त अशी
दुकानात देऊन टाकायचं.
हम्म? आणि हे बघा, ही मस्त अशी ट्रॅव्हल बॅग आहे. आणि तुम्हाला एक सांगू का मित्रांनो, अशा ट्रॅव्हल बॅग आहेत ना, ही चौथी ट्रॅव्हल बॅग आहे माझ्या मताने तरी, चौथी ट्रॅव्हल बॅग आहे. तर माझ्या मिस्टरांची जी कंपनी आहे ना, हिंदुस्तान युनिलिव्हर, तर खूपच छान कंपनी आहे. आता तिचं नाव थोडं चेंज झालंय, हिंदुस्तान युनिलिव्हरच्या ऐवजी क्वालिटी वाल्स हे तिचं नवीन नाव आहे. तर खूप छान कंपनी आहे, वेळोवेळी असे सरप्राईज आम्हाला देत असते. वर्षातून किती म्हणजे बहुतेक साऱ्या वस्तू भेटत असतात, किचनच्या असो किंवा दुसऱ्या पण काही असो. आणि अशा ट्रॅव्हल बॅग्स वगैरे, ही चौथी बॅग आहे कंपनीकडनं, किंवा टिफिन बॉक्स, खूप साऱ्या वस्तू आहेत. तुम्ही माझे व्हिडिओ पण बघा, जुने व्हिडिओ, त्याच्यामध्ये पण मी सांगितले खूप छान छान वस्तू भेटतात आणि क्वालिटी एकच नंबर असते. ठीक आहे, तर क्वालिटी वाल कंपनीचे खूप मी आभारी आहेत, त्यांनी इतकं सर्व दिलं. तर छान आहेत बघा, खूप छान आहे हे बघा.
आणि ही ट्रॅव्हल बॅग ही ट्रॅव्हल बॅग पण खूप छान आहे. हे बघा मित्रांनो, इतके सर्व प्रोडक्ट भेटले हिंदुस्तान युनिलिव्हरचे. तर खूपच छान प्रोडक्ट आहे, खूप मस्त आहे, एकच नंबर आहे. तर चला मग आता मला तर खूपच चांगलं वाटलं. मला काय वाटलं फक्त एक ट्रॅव्हल बॅग असेल, पण त्याच्यामध्ये पण इतके सर्व प्रोडक्ट होते. तर वेळोवेळी कंपनी खूपच सहकार्य करत असते, खूपच म्हणजे आमच्या फॅमिलीला. बघा आता इतके सर्व वस्तू भेटल्या आहे आणि ट्रॅव्हल बॅग तुम्हाला मी दाखवते थोडीशी जवळून. तर हे बघा ही ट्रॅव्हल बॅग आहे. तर हे बघा ही ट्रॅव्हल बॅग आहे, खूप छान आहे, एकच नंबर आहे, मस्त आहे बघा. ब्लॅक कलर आहे. मागच्या वेळेस आहे ना मित्रांनो ब्ल्यू कलर मध्ये भेटली होती, आहे घरामध्ये ती, ती पण दाखवेल मी तुम्हाला. हे बघा अशी मस्त आहे ट्रॅव्हल बॅग, दोन कप्पे आहेत. आता ट्रॅव्हल बॅग कसे असते तुम्हाला माहिती आहेच, पण छान आहे बघा. तर चला मग आता खूप वेळ झालाय, काम आवरून घेते, अजून पण भरपूर सारी कामे. आणि हे बघा लगेच शेतामध्ये आलो, कारण की मिस्टरांची 4 वाजता सुट्टी झाली होती. तर त्याच्यानंतर म्हटलं आता शेतामध्ये भाजी टाकायची होती इकडे मोहरीची, तर भाजी टाकून घेऊयात. तर हे बघा आता माझे मिस्टर आहेत ना इकडे वाफे पाडून घेत आहेत. तर आता वाफे पाडून झाले की मी स्वतः भाजी टाकणार आहेत, कारण की कसं असतं त्यांची फर्स्ट शिफ्ट सेकंड शिफ्ट असते ना, मग थोडाफार वेळ राहिला की मग सर्व जे काम आहेत ना शेतामधले ते आम्ही करत असतो. तर चला मग आता इथे भाजी टाकणार आहेत मी. तर कशी भाजी टाकतात मोहरीची बघा मग तुम्ही. आणि हे बघा असे एका दोरीमध्ये इकडे वाफे पाडलेले आहेत. आता याच वाफ्यांमध्ये टाकणार आहेत मी मोहरी. तर मोहरीचं बी आणलेलं आहेत, तर अगदी थोडंसं बी लागतं आणि एक सारख्या प्रमाणात टाकावी लागते. तर हे बघा हे आहेत मोहरीचं बी. तर ह्या शेतामध्ये पण मोहरीच करत आहोत. हे बघा आता मीच टाकत आहेत माझ्या हाताने. आणि हे बघा ही जी मोहरी आहेत ना इतकी बारीक आहे, इतकी बारीक बारीक असते आणि व्यवस्थित टाकायला लागते. आणि दुसरं म्हणजे शेतामध्ये एक सारखं एक सारखं बी पडलं पाहिजे. तर थोडी आता मला सवय होऊन गेली आहे, म्हणून हे कधी पण बी टाकायचं काम मी स्वतः करते, माझे मिस्टर नाही करत, मीच करत असते. ठीक आहे, चला मग आता बी टाकून घेऊयात. तर हे बघा अशा पद्धतीने टाकतात मोहरी. लय बी झालं माहिती का एवढ्या याला, ये जास्त उरलं उलट.
हे बघा, अशी एक सारखी व्यवस्थित पडली पाहिजे ना.
आणि आता फायनली जी मोहरी आहे ती टाकून झाली आहे शेतामध्ये. आता लगेच याला पाणी पण भरून द्यायचं आहे, कारण की पाणी जर भरलं ना लगेच तर व्यवस्थित अशी उगवते, म्हणजे मोडवते. आणि त्याच्यानंतर इथे बघा, हा आमच्या गायींच्या गोठ्यामधला जो पण कचरा आहेत ना, वेस्टेज, तो इथे बाहेर आणून टाकला आहे आणि तो पेटवून दिला होता. आणि फायनली सर्व कामावरून घरात आल्यानंतर इथे बघा, माझ्या मुलाची उद्या ट्रिप येत, म्हणजे पिकनिक येत, तर त्यासाठी मी इथे आणला पास्ता. त्याच्यानंतर हे आहेत ब्रेड, याचे सँडविच बनवणार आहेत मी इथे. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर अशी कापून ठेवली आहे, कारण की मुलाला उद्या कोथिंबीरच्या ज्या वड्या आहेत ना त्या बनवून द्यायच्या आहेत. तर चला आता तुमच्यासोबत पण मी मस्त एक ब्रेड थोडंसं फ्राय करून तुम्हाला दाखवते. आणि हे ब्रेडचं नक्की बनवून बघा, नाही तर आपण जे ब्रेड तळतो ना डायरेक्ट डाळीच्या पिठामध्ये, ते खूप तेलकट असतात आणि असं खाल्ल्याने छान लागतं, खायला पण छान लागतं. ठीक आहे, तर बघा इकडे मी घेतला एक ब्रेड, त्याच्यामध्ये हे टोमॅटो कॅचअप आहेत आणि तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही याच्यावरती टोमॅटो किंवा कांदा हे पण टाकू शकता. पण आता मी इथे एकदम घाईघाईमध्ये करत आहेत, कारण की खूप सारं दमलो होतो दिवसभर आणि खूप उशीर पण झाला होता. आणि हे बघा, त्याच्यावर मी हलकशी कोथिंबीर टाकली आहे मस्त हिरवी, आणि दुसरा ब्रेड वरून ठेवून तव्यावर मी इथे टाकणार आहे आता. आणि हे बघा, इकडे तव्यावर थोडंसं तेल टाकून घेते सुरुवातीला खाली, त्याच्यानंतर हे जे ब्रेड आहेत हे ब्रेड टाकून घेतलेत आणि पुन्हा थोडंसं वरतून तेल टाकून असं उन्हातली ना व्यवस्थित थोडंसं दाबून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित ते एकजीव होईल. ठीक आहे. आणि हे बघा, थोडासा माझ्याकडनं जळाला, कारण की भरपूर जास्त तवा तापलेला होता बघा. आणि मित्रांनो, माझा तवा आहेत ना थोडासा काळा आहे, तर असा का, कारण की अशा काळ्या तव्यावर पोळ्या छान येतात, म्हणून मी थोडासा काळाच ठेवते. आणि हे बघा, आता तुमच्यासोबत कापून दाखवते किती छान झाले. आणि असं नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूप छान लागतं चवीला, तेलकट पण नाही आणि खायला पण खूप छान टेस्ट येते याची बघा. तर हे बघा किती छान दिसत आहेत ना. तुम्ही याच्यामध्ये दुसरे पण व्हेजिटेबल आहेत ते पण टाकू शकतात. तर ठीक आहे, आता एका साईडला पण इकडे मी आता सँडविच बनवणार आहेत. तर मग चला मग बाय.